दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत मोठा धक्का आम आदमी पक्षाला बसला आहे. नवी दिल्ली मतदारसंघातून आम आदमी पक्षाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांचा पराभव झाला. भाजपचे परवेश वर्मा यांनी केजरीवालांचा सुमारे दोन हजारांच्या मताधिक्याने पराभव केला आहे. भाजपने सध्या बहुमताचा आकडा पार केला असून शेहेचाळीस जागांवर आघाडी मिळवली आहे. सलग तीन वेळा दिल्ली काबीज करणाऱ्या आम आदमी पार्टीला यंदाच्या निवडणुकीत दारुण पराभवाचा सामना करावा लागला. आप केवळ बावीस जागांवर आघाडीवर आहे. नवी दिल्ली मतदारसंघात चुरशी लढत झाली. आपच्या Arvind Kejriwal यांना भाजपचे परवेश वर्मा आणि काँग्रेसचे संदीप दीक्षित यांचे आव्हान होते. संदीप दीक्षित हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. Arvind Kejriwal यांचे सुमारे अठराशे मतांच्या फरकाने पराभव झाला. याच मतदारसंघात काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांना चार हजारांच्या आसपास मते मिळाली. Arvind Kejriwal यांनी दोन हजार तेराच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या दिग्गज नेत्या आणि तत्कालीन मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी केजरीवाल यांनी दीक्षितांचा पराभव केला होता. त्यानंतर काँग्रेसची या मतदारसंघात पिछाट दिसून आली. आपचे महत्त्वाचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचाही पराभव झाला. जंगपुरा मतदारसंघातून त्यांना पराभवाचा धक्का बसला. सिसोदिया हे तीन टर्मचे आमदार असून केजरीवाल सरकारमधील ते महत्त्वाचे नेते होते. दिल्लीतील शिक्षण व्यवस्था सुधारण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. मात्र अलीकडेच दिल्ली मद्य धोरण घोटाळ्यात मनीष सिसोदिया अडकले. त्यांना जेलवारी देखील झाली होती. सिसोदिया हे जामिनावर बाहेर आहेत. सिसोदिया यांना अगदी थोडक्यात पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार चौदा सालापासून देशात भाजपची सत्ता असूनही दिल्ली विजयाचं भाजपचं स्वप्न काही साकार झालेलं नव्हतं. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत भाजपने आपली सर्व ताकद पणाला लावली. दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस असं सलग तीन वेळा आम आदमी पक्षाने निर्विवाद यश मिळवलं होतं. आता दिल्लीत भाजपचं कमळ फुलताना दिसत आहे. जवळपास सव्वीस वर्षानंतर दिल्लीच्या सत्तेत भाजप पुनरागमन करत आहे.